दाखवून किती झाडे आहेत काय.
नाही दाखवलं ना तो सकाळी मी 10 वाजता, त्याच्यामुळे तर JCB आली तुमची. ठीक आहे, या मग.
काय ते ते अक्षर ऐकत नाही, काय नाही यार.
सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह आलो.
वरून बोला.
लाईव्ह याचं कारण असं आहे आपलं की आपण सकाळी 10 वाजता हाजी कासमभाई गवळी यांच्या बाजूनं जो रोड जातो शाळेच्या बाजूनं त्यांच्या माळेपेठमध्ये, त्या ठिकाणी झाडाझुडपामुळे रस्ता अरुंद झाला होता आणि वाहनधारक असो किंवा इतरांना त्रास होत होता अशी बातमी दाखवली होती. त्या बातमीची मुख्याधिकारी साहेब, कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांनी ताबडतोब दखल घेऊन या ठिकाणी JCB पाठवला आहे आणि ते झाडं झुडपं म्हणजे रस्ता काय म्हणतो आपण त्याला साफसफाई किंवा ते झाडं झुडपं तोडण्याची मोहीम सुरू केलेली आहे. आणि लगेच दाखवतो तुम्हाला, मग आपलं बोलणं चालू बी राहते आणि तुम्हाला बी दिसतंय पुढं काय आहे. तर मग कुठे कॅमेरा, ते ह्यो कॅमेरा, बरं हां, हे पहा JCB आलेली आहे आणि या ठिकाणी कामाला लगेच सुरुवात झालेली आहे. म्हणजे नगरपालिका किंवा मुख्याधिकारी साहेब आपल्या विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजची दखल म्हणल्यापेक्षा तुम्ही जनता जनार्दन जी प्रतिसाद देत आहात, जे सहकार्य करत आहात, त्याला एक चांगला प्रतिसाद नगरपालिकेकडून मिळत आहे. मुख्याधिकारी साहेब तुमच्या मागणीची, माझ्या बातमीची ताबडतोब दखल घेत आहेत. त्यामुळे मी माझ्या चॅनलच्या वतीने मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही ताबडतोब दखल घेता, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. त्याचं कारण असं आहे की मी पहिल्यापासून सांगतो की जे लोक चांगलं काम करतात त्यांना चांगलं म्हणल्या गेलंच पाहिजे. जे लोक हलगर्जीपणा करतात किंवा का चाल ढकलपणा करतात त्यांना सुद्धा त्यांची काय म्हणतो आपण किंवा त्यांच्या विरोधात म्हणा किंवा त्यांना जागृत करण्याचं काम केलंच पाहिजे. पण मुख्याधिकारी साहेब हे काय म्हणतात ते फंगा साहेब तुमच्यामुळे झाले सर्व, सुमित भाऊ शिंदे म्हणतात तुमच्यामुळे झाले सर्व. नाही, मी नाममात्र आहे फक्त. हे तुमच्या लोकांचा पाठिंबा, प्रतिसाद, तुम्ही करत असलेले सहकार्य, त्याच्यामुळे ह्या गोष्टी शक्य होत आहेत. मी हमेशा सांगतो की एका माणसाकडून कोणतीच गोष्ट शक्य होत नाही, त्याला सर्वांचा पाठिंबा लागते, त्यामुळे ह्या गोष्टी शक्य होतात. आणि हळूहळू आपल्या मेहकरची सुधारणा किंवा काय समस्या असतील त्यामध्ये उशिरा पाशिरा का होणार पण यामध्ये सुधारणा होत आहे, लोकांना चांगल्या सुविधा मिळत आहेत. मात्र थोडी जलद गती देण्याचं काम आहे. मुख्याधिकारी साहेब यांनी थोडीशी जलद गती द्यावी. आता दुसरा एक विषय दाखवणार आहे मी, हा झाल्याच्या नंतर, इथलचा विषय झाल्याच्या नंतर दुसरा एक विषय दाखवणार आहे तुम्हाला मी. आता यायला एकदा हे फॉलो करून देतो आपलं 2 मिनिटं. हां, जलद गती देण्याचं काम आहे मुख्याधिकारी साहेब यांनी हे फॉलो करून दिलं. हे आपले मित्र आहेत, असे लहान लहान मित्र आहेत आपले, लय मोठे म्हणजे मोठे तर मित्र आहेतच आपले, लहान लहान मुलापासून वयस्कर लोकांपर्यंत सर्व मित्रमंडळी आहे आपली. त्याच्यामुळे लहान लहान मुलं आपल्याला जास्त आवडतात, कारण ते निर्मळ मनाचे आणि त्यांच्या मनामध्ये देव देव म्हणतात, लहान लेकराच्या मनात देव असते असं म्हणतात. ठीक आहे, एवढ्या लांब कधी आज नाही आपल्याला इथलचं बोलू आपण. तर आपल्या बातमीची 2, 2.5, 3 तासामध्ये दखल झालेली आहे. याचं श्रेय तुम्ही सर्व मेहकरवासियांना, तुम्ही जे सहकार्य करता, पाठिंबा देता, त्यांना याचं सर्व श्रेय आहे. आणि मुख्याधिकारी साहेब यांचे मनापासून आभार की त्यांनी जनतेच्या ज्या समस्या आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तरी मुख्याधिकारी साहेब यांना पुन्हा एक आव्हान आहे की साहेब, तुमच्या अधिकारामध्ये सर्व नगरपालिका किंवा सर्व मेहकरची हद्द किंवा मेहकरचा विकास किंवा मेहकरच्या समस्या सोडवण्याचं काम तुमच्या अधिकारामध्ये आहे आणि ज्या समस्या ताबडतोब सुटू शकतात त्या समस्या तुम्ही सोडवण्याचं काम केलं पाहिजे अशी मेहकरवासियांची इच्छा आहे. ज्या कामाला निधी लागतो किंवा वरिष्ठ पातळीवरून काही मंजूर आणून करावं लागते त्या कामाला जर उशीर झाला तर तुम्ही आम्ही किंवा जनता समजू शकाल, पण जे कामं तुमच्या अधिकारात आहे आणि जे कामं ताबडतोब होऊ शकतात ते कामं तुम्ही ताबडतोब करावे अशी मेहकरवासियांची अपेक्षा आहे. कारण मेहकरवासी सध्या थोडेफार नाही जास्तच परेशान येतं. त्याचा अर्थ तुम्हाला समजला असेल मग काय म्हणायचं, कशामुळे परेशान येतं, या अतिक्रमणामुळे परेशान आहे. कारण उद्योगधंदे नव्हते, तुम्ही अतिक्रमण पाडलं किंवा शासनाचे आदेश होते तुम्ही पाडलं म्हणजे शासनानं पाडलं ते, तुम्ही नाही पाडलं ते, तुम्ही नाममात्र म्हणजे तुम्ही ड्युटी करता, कर्तव्य करता तुमचं, त्याच्यामुळे तुम्ही नाही पाडलं, पण त्याच्यामुळं लोक जरा थोडेफार परेशान येतं. त्यांना गाड्या उपलब्ध करून द्या अशी इच्छा आहे लवकरची लवकर लवकर जरा. आता बाजूला याचा आवाज येत नाही जरा, आता थोडं बाजूला उभा राहा तुम्ही. हां, चला चला, घेतला घेतला, राम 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 राम. तर आपल्या बातमीची विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या बातमीची आणि तुमच्या सर्व मेहकरवासियांचे आभार आणि मुख्याधिकारी साहेब यांना धन्यवाद की तुम्ही ताबडतोब कामाला सुरुवात करता. लहान लहान विषय असतात मुख्याधिकारी साहेब, पण ते जनतेसाठी फारच त्रासदायक असतात. तुम्ही त्यामुळे तुम्हाला एक जनतेकडून आव्हान आहे आणि माझ्याकडून बी आव्हान आहे की जे तुमच्याकडून काही गोष्टी ताबडतोब सुटू शकतात, होऊ शकतात, त्या गोष्टी तुम्ही ताबडतोब करत चला. कारण ज्या गोष्टीला निधी लागतो किंवा मंजुरात आणावं लागते, जिल्हाधिकारी किंवा मंत्रालय असं वरिष्ठ मंजुरात घ्यावं लागते, त्या गोष्टीला उशीर लागला तरी चालतं, कारण लोक त्या गोष्टी समजून घेतात की हे मुख्याधिकारी साहेबाला वेळ लागणार आहे, मंजुरात घेणं पडणार आहे, नंतर टेंडर टाकणं पडणार आहे, असे वेगवेगळ्या भानगडी असतात. त्या गोष्टी आम्ही तुम्ही आम्ही किंवा मेहकरवासी समजू शकतात.
पण ज्या गोष्टी तुमच्या हातात येतात, ज्या ताबडतोब होऊ शकतात, त्याला जर तुम्ही दिरंगाई केली तर मग तुमच्या विरोधामध्ये आम्हाला बी बोलावं लागतंय आणि जनतेमध्ये बी रोष निर्माण होतो. असाच प्रकार पाणी पुरवठ्याच्या संदर्भात 2 महिन्यापूर्वी घडला होता. कारण म्हणजे पाणी बी भरपूर होतं कोराडीला, मोटरी बी भरपूर होत्या, मात्र केवळ हलगर्जीपणामुळे लोकांना पाणी काही वेळेवर मिळालं नाही आणि जे काय पाणी आलं ते घाण पाणी आलं होतं. उशिरा का होणार तुम्ही त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि आता सर्व लाईनीवर हळूहळू येत आहे, त्याबद्दल तुमचे बी धन्यवाद. दुसरा विषय असा आहे, काही कर्मचारी जे आहेत त्यांना त्यांच्या ड्युटीची वेळ सांगा, कारण शासनाचा वेळ आहे 9:45 ते 5:45, तर इथपर्यंत त्या काळामध्ये कामं झाले पाहिजे, शासकीय कामं आपले. असं थोडंसं एक कर्तव्य तुम्ही नेमून द्या तुमच्या लोकांना सर्वांना. तुमचे लोक कामं करत नाही असं मी बिलकुलही म्हणणार नाही, कामं सगळे करतात, पण कुठं कोणत्या कामाला प्राधान्य दिलं पाहिजे आणि कोणतं काम आजच्या दिवशी गरजेचं आहे हे महत्त्वाचं आहे. एखादं काम 2-3 दिवसांनी जर होत असलं तिथं चाल ढकलपणा चालते, पण जे काम आज होऊ शकते आणि तुमच्या अधिकारामध्ये आहे ते काम तुम्ही ताबडतोब करायलाच पाहिजे. राम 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 राम. हे आपले सहकार्य करणारे मित्र येते सर्व. आता जवळपास तुमच्या आशीर्वादानं ओळख पाळख भरपूर झाली, पहिले होते पण आता थोडी जास्त झाली जरा. तर हां, काय विषय चालू होता, या ठिकाणची आपण बातमी दाखवली होती 10 वाजता आज, आणि एक 2.5-3 तासामध्येच या बातमीची दखल झाली. कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी साहेब रामराजे कापरे साहेब यांनी ताबडतोब JCB पाठवला. जशी बातमी त्यांनी पाहिली तसा JCB पाठवला त्यांनी ताबडतोब की पहा लोकांना त्रास होऊ देऊ नका, आपल्याकडून जेवढं होतं तेवढे प्रयत्न करा, पण काही गोष्टी जर आपल्या हाती नसल्या तर मग त्याला इलाज नाही. असे मुख्याधिकारी साहेबांचं यांचं थोडंसं एक प्रतिसाद मिळत आहे सध्याच्या घडीला आपल्याला, बातम्या बी प्रतिसाद मिळत आहे. आणि तुम्ही जे लोक मला पाठिंबा देत आहे, खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभे राहत आहात, आलेल्या बातम्या फॉरवर्ड करत आहात. पुन्हा एक विनंती करतो तुम्हाला की जे फेसबुकवर लाईव्ह येत आहे आपलं, ते लाईव्हची लिंक तुम्ही तिथून घेऊन तुमचं जे फेसबुक अकाउंट आहे त्याच्यावर सोडत चला, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या बातम्या गेल्या पाहिजेत. त्याचा अर्थ असा आहे, शहरातच नाही ग्रामीण भागात सुद्धा आपल्या बातम्या गेल्या पाहिजेत. त्याचा अर्थ असा आहे की लोक माझ्याशी संपर्क करतील. समस्या भरपूर येतात, ग्रामीण शहरापेक्षा ग्रामीण भागात भरपूर समस्या येतात, अडीअडचणी येतात, समस्या येतात. पण काही लोकांजवळ माझा नंबर नसेल, आता चेहरा ओळखीचा आहे, मी ओळखीचा आहे, पण मोबाईल नंबर नसते त्याच्याजवळ, याच्यामुळं मग ते आपल्या तुमच्या फेसबुकच्या माध्यमातून, तुमच्या अकाउंटच्या माध्यमातून माझ्याशी संपर्क करू शकतात. त्याच्यासाठी तुमचं जे अकाउंट असेल त्याच्यावर आपली लिंक तुम्ही शेअर करत जा. तुम्ही शाळेमध्ये जावर नाही तर लाईव्हमध्ये तुम्ही तुमच्या मास्टर लोकांना हे दिसेल बाहेर हिंडायला लागले म्हणून जा शाळेमध्ये तुम्ही.
ते विद्यार्थी आपले फॅन झाले, त्याच्यामुळे ते बिचारे आले आपल्याजवळ, पण शाळा शिकायला लागले ना बाहेर हिंडते तर लोक मलाच म्हणतील तुमच्या लाईव्हमुळे आमची पोरं बाहेर हिंडायला लागले शाळाचे, त्याच्यामुळे त्या मला शाळा जा बा तुम्ही. तर हे असा विषय आपला. आता हे काम सुरू झालेलं आहे. इथं माळेपेठकडे जाणारा रस्ता जाणेफळ रोडवर हाजी कासमभाई गवळी यांच्या हायस्कूलच्या बाजून जे रोड जातोय तिथं झाडाझुडपामुळं ज्या लोकांना वाहनधारकांना त्रास होत होता त्या ठिकाणी मुख्याधिकारी साहेब यांनी JCB पाठवून ताबडतोब झाडं तोडण्याचं, म्हणजे झुडपं, झाडं नाही बरं, झाडाला म्हणजे ते शासकीय परवानगी घ्यावं लागते, ते झाडं झुडपं जे मधात यायला लागले फांट्या गिंट्या त्या तोडण्याचं काम या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने युद्ध पातळीवर सुरू आहे.
जिल्हा
आणि एक अर्ध्या तासानंतर मी दुसरी एक बातमी दाखवणार आहे, अतिशय महत्त्वाची बातमी आहे ती. त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब आणि सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांनी त्या ठिकाणी जाऊन थोडाफार पाहणी केली होती. तर ती बातमी कुठलची आहे मी तुम्हाला दाखवता वेळ असं सांगतो नंतर, मग थोडं तुम्हाला ते फक्त लिंक देऊन टाकली मी की त्या दाखवणार आहे म्हणून ती. आणि ती जरा सेन्सिटिव्ह म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, सनसनीखेज बातमी राहणार आहे आपली ती. जास्त भानगडीत नाही पडणार आपण, थोडंफार भानगडीत पडू आपण जरासं, कारण ती समस्या आहे ना, जनतेची समस्या आहे. मग केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांनी सूचना केलेल्या आहेत, पण त्याच्यावर हालचाल काही दिसून येत नाही आपल्याला अजून.
केली जावी. तसेच
मग आपण त्याच्यावर थोडासा प्रकाश टाकून पाहू, जमलं तर जमलं, आणि जमते ते काय नाही, ते मुख्याधिकारी साहेबाच्या हातामध्ये ते बी जमते हळूहळू.
नाशिक लक्ष न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
हां, दुसरा विषय असा आहे की मोकाट जनावरं मेहकर शहरामध्ये मोकाट जनावरं भरपूर फिरत आहेत. आणि काल संध्याकाळी 8:30 8:45च्या आसपास इथं जे समजा गारोळे साहेबाचे आरामशीने त्याच्या समोर अलीकडचा भाग जे चायनीज हॉटेल आहे अशी बाई गवळी यांची, त्या रोडवर तिथं पूर्ण 25-30 मोकाट जनावरं बसले होते, पूर्ण रस्ता अडून, पूर्ण रस्ता जागाच नव्हती जायला लगे, असे अडून बसले होते. तर त्या ठिकाणाहून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांचा ताफा गेला होता. त्यांना एक 2-3 मिनटं ते तिथं थोडंसं थांबावंच लागलं, कारण ते जनावरं इकडं तिकडं करत तो. आणि त्याच वेळेस मला फोन आला, मग मी तेवढ्या रात्री लगेच तिथंच उठलो आणि ताबडतोब ते लाईव्ह केलं. तुम्ही पाहिलं असेल ते मोकाट जनावरांनी रस्त्यावर केले अतिक्रमण, असा विषय होता आपला तो. तर मग या संदर्भात सुद्धा मुख्याधिकारी साहेब यांनी ताबडतोब दखल घेतली आणि आज पेपरला जाहिरात दिली की मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी ते टेंडर काढले, त्यांनी जाहिरात काढली, म्हणजे टेंडर द्यायचं ते किंवा जे गाय बैल म्हैस शेळ्या वगैरे जे गधे गाढव समजा जे काय असेल ते मोकाट जनावरं शहरातील पकडून एक कोंडवाड्यात म्हणा किंवा गावाच्या बाहेर कुठंतरी नेऊन सोडण्यासंदर्भात त्यांनी जाहिरात दिलेली आहे. आणि 7 तारखेला 7 जुलै असेल बहुतेक, 7-7 हे वाटतं त्याच्यावर बहुतेक, हा 7 जुलैचा असेल, नाही 7 ऑगस्ट असेल बहुतेक ते. आता हा 6वा 7वा महिना आहे, 7वा महिना आहे नाही का जुलै, हा म्हणजे याच महिन्यात आजची 2 तारीख म्हणजे याच महिन्यात 7 तारखेला ते ओपन करणार आहेत. तर ते टेंडर कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता तुम्ही. आणि त्यांनी मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी सुद्धा हालचाल सुरू केलेली आहे. म्हणजे एकंदरीत सांगायचा सारांश एवढा की मुख्याधिकारी साहेब मेहकरवासियांच्या सुविधेसाठी त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात, नागरिकांना त्रास होऊ नये, कारण मध्यंतरी भरपूर त्रास झाला नागरिकांना, नगरपालिकेच्या विरोधात तीव्र संताप होता, रोष होता, वेगवेगळे आरोप जनता करत होती. मुख्याधिकारी साहेबावर काही राजकीय आरोपसुद्धा होत होते. त्याच्यामुळं त्यांनी काही असो त्यांचं त्यांना माहीत, आपल्याला थोडं माहिती आहे काही भानगडी त्या जास्त काही, पण त्यांनी एकंदरीत कामाला सुरुवात केलेली आहे आता. आणि जिथं जिथं ज्या ज्या वार्डात समस्या असेल त्या लोकांनी मुख्याधिकारी समस्या आहे ती सुधारणा करावी लागते. कामासाठी आपण कुठं हजारे बिंदास लगे माळीपेठमध्ये रोड जातो, झोडपं किंवा हे काही आजूबाजून ते आला आहे आणि जनतेला त्रास होत होता. सकाळी 10 वाजता दाखवली होती, लगेच त्याची दखल झालेली आहे. आपल्या मुख्याधिकारी साहेब पूर्वी प्रभागामध्ये पटवारी कॉलनीत नाल्या या ठेकेदार सोडलेला आहे, अतिशय त्रास होता. एक बातमी दाखवली आपण महिलांनी, तर रवी भाऊ रहाटे त्यांनी त्या बातमीची लक्ष देऊन त्या ठिकाणच्या महिलांची आहे नाल्या ठिकाणी ठेकेदार कोणी असेल रस्ता सुरू करा म्हणून, नाही तर मग कोणी करी पण ते रस्ता ठेकेदार करा. घडी घडी तुम्ही सांगा ते म्हणजे काय, हा जेसीबी कोण्याचा जरा युवा बोलावं लागते 2-3 शब्द. सार्वजनिक विषय असतो तो, काही नाराज अधिकारी पैसे माग म्हणून लोक त्या भानगडीत आपण बोलायचं होतात की असं सफाई वगैरे मी असतो घरी जायला थोडंसं जेसीबी आपल्याला की बाई माऊली 1000 असं 15-20 मिनिटं दाखवायचं. तर एकदा धन्यवाद मुख्याधिकारी साहेब रामराज नाही समाधान कसं असते जात ते लोक चला सर्व पालिकेत जा नाही तर मग माझ्या राजकीय तुम्हाला कारण कोणता राजकीय लागतील काय निवडून येण्यासाठी माझं मी आलं.